शिक्षक समन्वय संघाच्या समन्वयकांनी आज अर्थ विभागाच्या व्ययाने काही निवडक बाबींवर बोट ठेवले होते. या छोट्या छोट्या निवडक बाबींमुळे सदरील नस्ती परत शिक्षण विभागात परत आली तर यासाठी पुन्हा काही काळ जाऊ नये यासाठी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव यांनी स्वतःच पुढाकार घेत राज्याचे मुख्य सचिव व अर्थ विभागाचे प्रधान सचिव यांच्या समवेत सदरील नस्ती संदर्भात एकवाक्यता केली आहे. आज दिवसभरात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांची निवडक समन्वयकांनी सदिच्छा भेट घेत प्रश्नांची उकल करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. तसेच महाराष्ट्र राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय श्री नरहरी झिरवाळ साहेब यांनी फोनवरून माननीय शिक्षण सचिव यांना या प्रश्नासंदर्भात विधानसभेत सर्व मान्य केलेले असताना उशीर होण्याचे कारण विचारले आणि तुम्ही पुढाकार घेऊन या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे असे सुचवले. लवकर अवलोकन करावे व कळवावे असे सांगितले आहे. यासाठी प्राध्यापक रत्नाकर माळी, प्राध्यापक चंद्रकांत बागणे, प्राध्यापक लष्करे, प्राध्यापक सुशीलजी रंगारी, प्राध्यापक महेंद्रजी बच्छाव, नंदकिशोर धानोरकर, प्रशांत मरकड आदींनी माननीय झिरवाळ साहेबांच्या भेटीसाठी तर प्रशांत मरकड, प्राध्यापक उद्धव शेळके, प्राध्यापक मयूर डोंगरे, प्रवीण कवडे, प्राध्यापक भारत जामनिक यांनी साहेबांच्या भेटीसाठी पुढाकार घेतला आहे. यातूनच शिक्षक समन्वय संघ हा आपल्याला पुढील टप्प्यासाठी अनुदान मिळावं यासाठी किती आग्रही आहे व ते किती प्रयत्नरत आहेत हे आपल्याला दिसून येत आहे.